नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. तर आज आज आपण पाहणार आहोत बहुगुणी अशी अमूल्य वनस्पती तुळस. तुळस ही भरपूर रोगांवर चालणारी औषधी आहे. त्यातील काही उपचार आपण बघूया. त्या अगोदर चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वनस्पतीशास्त्रात तुळशीला औसिमम सेक्टम असे म्हणतात. तिच्या बावीस जाती आहेत. औषधीशास्त्रात तुळशीचे श्वेत, श्याम, रामा, गंध, बिल्व व बर्बरी ही नावे प्रामुख्याने प्रचलित आहेत. शास्त्रज्ञांनी तुळशीवर दीर्घ दीर्घकालीन संशोधन करून काही सिद्धांत मांडले आहेत. सध्याच्या काळात जंतुनाशक व दुर्गंध दूर करण्यासाठी वापरात येणाऱ्या औषधांचा वापर अधिकाधिक होत असल्याने त्यापासून अपाय होऊ शकतो. तुळस ही घरगुती वनस्पती असून तिच्या उपयोगाने कुठलाही धोका होत नाही. इतर आयुर्वेदिक औषधांपेक्षा ती या दृष्टीने श्रेष्ठ आहे. याबाबत अनेक चिकित्सकांनी जे प्रयोग केले ते यशस्वी व सार्थक ठरले आहे. जिऱ्या सुकवून त्यांचे बी काढून मुलांना खावयास दिले तर मुख शुद्ध होते, पण पोटातील जंतूही नष्ट होतात. बालकांच्या रोगात तुळस ही सौम्य उपयुक्त औषधी आहे. त्यामुळे बालकांना ताप, खोकला, श्वास इत्यादी रोगांवर तत्काळ आराम मिळतो असे आढळून आले आहे. आणि आपल्यालाही कळतंच की तुळशी तुळशीचा रस मुलांना जर दिला तर त्यांना भरपूर आराम पडतो. लिंबाच्या रसात तुळशीचा रस मिसळून घेतल्याने त्वचारोगावर विशेष आराम मिळतो. आपल्याला होणारी खरूज नाहीशी होते, खाज, व्रण, आपल्या शरीरावर आलेले पुरळ हे नाहीसे होतात. रोगांवर तुळशीचा उपयोग फायद्याचा ठरतो. टू तुळशीत जंतुनाशक गुण विशेषत्व आढळते. त्यातील तेलाच्या वासाने अनेक अपायकारक जंतूंचा नाश होतो. हे तेल पिवळसर हिरव्या रंगाचे असते. भुंगा, विंचू, गोम हे आपल्याला जर चावले तर ते चावल्यास त्या जागेवर तुळशीच्या पानांचा रस किंवा पाने चावून त्यांचे पोटीस बांधल्यास आग होत नाही. जी आग होते ती थांबते. जीर्ण खोकला, जीर्ण झालेली ताप यावर तुळशीच्या रसाइतका प्रभावी दुसरा कोणताही उपाय नाही.
अंगणात किंवा परिसरात तुळशीची रोपटी असल्यास तेथे राहणाऱ्या धुली उत्सर्जित किरणांमुळे जे असाध्य रोग होतात ते त्यांना होऊ शकत नाही. प्राचीन काळापासून भारतीय चिकित्सकांना तुळशीतील विषनाशक गुणांची चांगलीच माहिती होती. याचा उल्लेख चरक संहितेतही आहे. साप चावल्यास तुळशीच्या पानांचा रस प्यावयास दिला असता विषाचा प्रभाव त्वरित नष्ट होतो हे सिद्ध झाले आहे. तुळशीची पाने वाटून लोण्यात मिसळावीत व सर्पदंश झालेल्या जागेवर लावल्यास विषाचा प्रभाव नाहीसा होऊन रोगी वाचू शकतो. महर्षी चरकाच्या मतानुसार तुळशी, इंद्रायण, पुनर्नवा, मकोन व शिरीष यांच्या बिया एकत्र वाटून लावल्यास, नाकात सोडल्यास व काही अंशी पाजल्यास सापाच्या विषाचा विकार दूर होतो. भारतीय औषधीशास्त्रात तुळशीत रोगनिवारक सामर्थ्य असते अशी असे प्रतिपादन केलेले असे काही अनेक भरपूर उपाय हे तुळशीचे आहेत. तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की आपल्या अंगणात, परिसरात भरपूर तुळस लावा आणि आपल्याला भरपूर ऑक्सिजन मिळू द्या. यापासून सर्व रोगांवर उपाय होऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.